तुमच्यावर गर्व झाला पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे, बरोबर? आता आपण जर बघितलं, इथं जर आपल्याला कोणी विचारलं तर तुम्ही तुमच्या मेंदूचा किती भाग वापरता, बरोबर? आज जर आपण ज्याला आपण म्हणतो शास्त्रज्ञ, विज्ञानाचा जर तिथं आधार घेतला, आईन्स्टाईननी अनेक प्रकारचे शोध लावले, जवळजवळ सर्वात जास्त शोध लावले, सर्वात वेगाने लावले. नवीन नवीन शोध जे आहेत जुन्या काळी जे लावल्याचं काम आईन्स्टाईननी केलं. संपूर्ण जग आश्चर्यचकित झालं की ह्या माणसाने इतके शोध कसे लावले, असं याच्या मेंदूमध्ये काय आहे? तर त्याचा मेंदू जेव्हा संशोधनासाठी ठेवला गेला आणि संशोधन केल्यानंतर अनेक दिवसानंतर असं लक्षात आलं तर त्याने त्याच्या मेंदूचा 0.1% पार्ट फक्त यूज केलेला आहे. 0.1% पार्ट जर यूज करून जर आईन्स्टाईन इतके शोध लावू शकतो, तर 1% मेंदू वापरून तुम्ही किती मोठी क्रांती करू शकता हे सांगा. स्वतःवर विश्वास ठेवा. पुन्हा एकदा मी अनाऊन्स करतो, इथून गेल्यानंतर येणाऱ्या भावी आयुष्यामध्ये कधीही तुम्हाला चांगल्या कामासाठी, बरोबर, चांगल्या कामासाठी, प्रगतीच्या कामासाठी कधीही मदत लागली, हा माणूस तुमच्या समोर उभा आहे. आणि मी फक्त बोलत नाही, ऐकून घ्या, मी करून दाखवत असतो. मागच्या 6 वर्षापूर्वी ज्यावेळेस गेला, त्याच्यानंतर तो कोलंबिया विद्यापीठात गेला. कोलंबिया विद्यापीठामध्ये त्याने डिग्री हासिल केली, पदवी हासिल केली. पदवी हासिल केल्यानंतर कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर लिहिले, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परिस्थिती कारण देत बसू नका. परिस्थितीवर तुम्ही, मला माहिती आहे का, तुम्ही जर एकदा ठरवलं, कुठल्याही मनुष्याने, हे जितकं पण महापुरुष आहेत हे त्याला तिथं आपल्याला साक्ष आहे. परिस्थिती माणसाला कधीही घडवत नाही. परिस्थिती माणूस कधीच त्याने येत नाही. माणूसच परिस्थिती घडवत असतो आणि माणूसच परिस्थिती बिघडत असतो. तुम्ही ही जी काही तुमची परिस्थिती बिघडवलेली आहे, तर मला असं वाटतं का ही तुम्ही स्वतःच बिघडवलेली आहे, बरोबर? तर यावर तुम्ही एकदा वर्कआउट करायचं, पण ते स्वतः करायचं. आणि एक गोष्ट अजून आहे, या जगामध्ये बिना कामाचा कुणीही जन्माला येत नाही, हे लक्षात ठेवा. प्रत्येक झाडाला, प्रत्येक झुडपाला, प्रत्येक वस्तूला, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक प्राण्याला त्याचं एक वेगळं महत्व आहे. फक्त त्याला ते महत्व ओळखता आलं पाहिजे, लक्षात.
एकदा का त्या माणसाला कळालं आपल्यात काय आहे, मग त्याला त्या पुढच्या ज्या आहेत पायऱ्या ना, त्या पायऱ्या घेण्याकरता फार सोपं जातं आणि त्या दिशेने तो चालत असतो. हे लक्षात ठेवा. आता आज
1000 मुली माझ्याकडून ब्युटी पार्लरमध्ये शिकवलं आहे आणि आत्ता पण स्टार्ट 90 मुलींची क्लासेस मी चालू आहे. माझ्याकडनं जेवढं फ्री होतं आहे तेवढं मी करते. आणि प्लस घरामध्ये नशामुक्ती, नशा कुठली पण असू शकते, दारू असू शकते, कुठली पण नशा असू शकते. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की खूप म्हणजे फेसेस इतके छोटे छोटे मुलांचे दिसतात.
फॅमिली सगळे त्यांच्यासोबत तुम्ही टाइम स्पेंड करू शकता. आणि मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही बाहेर पडलाय, परत तुम्ही त्या दिशेकडे वळू नका आणि पुढे जाऊन चांगले काहीतरी कार्य करता येतात, ते तुम्ही कसं करू शकता ते तुम्हाला अमोल सर आणि बाकी मेंबर्स पण तुम्हाला तशी दिशा दाखवतच आहे. तरी तुम्हाला जर काही हेल्प लागली तर आम्हाला पण सांगा, आम्ही पण तुम्हाला.